मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल संग्रामदादा समोरच दोन बाया एकमेकांशी भिडताना दिसल्या, ते म्हणजे जानवी किल्लेकर आणि आर्या जाधव. कारण होतं बिग बॉसच्या घरातील स्वच्छता. तर बिग बॉसने जो काही प्रोमो शेअर केला आहे या प्रोमोमध्ये बहुतेक आर्या जाधव ही बाथरूम एरियामध्ये गेली होती आणि तिने बाथरूम एरिया क्लीन केला नव्हता. तर याचा जाब विचारताना जानवी किल्लेकर आर्याला म्हणाली की तू बाथरूम का साफ केलं नाहीस. तर याच्यावरती आर्याला राग येतो आणि आर्या जान्हवीला सांगताना दिसते की तू अजिबात भांडी व्यवस्थित साफ करत नाही किंवा घासत नाही. तर या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात तुतुमयमय पाहायला मिळाली. बघा, कालपर्यंत ज्या दोघी जणी एकमेकांच्या गळेत गळे घालून होते, जसं की काल संग्राम येणार होता त्यावेळी आर्या आणि जान्हवीचं जे काही चालू होतं एकमेकांच्या गळ्यात गळे घालत होते आणि आज या दोघी एकमेकांचा गळा पकडताना दिसतात. हे तर होणारच आहे, कारण हा बिग बॉसचा गेम आहे. क्षणोक्षणाला बिग बॉसच्या घरातील सदस्यांचे इक्वेशन चेंज होत आहेत. पण मला याचं वाईट वाटतं की आत्ता संग्रामदादा बिग बॉसच्या घरामध्ये आलाय ना, अरे थोडं त्याला येऊ द्या, बसू द्या तरी. तुमची भांडणं लगेच तुम्ही चव्हाट्यावरती घेऊन येता. आता जे काही मॅटर झालाय क्लिनिंगचा, तर तो सूरजला सांगा तुम्ही की सूरज तू कॅप्टन आहेस, आर्याने ते व्यवस्थित साफ केलेलं नाही आहे, तिला सांग. तर ही डायरेक्ट आर्याला जानवी येऊन सांगते आणि भिडते. मग आर्यासुद्धा ऐकणारी थोडीच आहे, आर्यासुद्धा तिला तू भांडी व्यवस्थित घासत नाही वगैरे या गोष्टी काढून दोघी एकमेकांशी भांडतात. खरं तर हा मुद्दा आहे ना पहिल्यांदा कॅप्टनकडे जायला पाहिजेत होता आणि कॅप्टननी त्याच्यावरती काहीतरी निर्णय देणं घेणं अपेक्षित होतं, परंतु सूरज थोडासा कॅप्टन्सीमध्ये वीक पडतो, त्यामुळे आपसा आपसातच संग्रामदादासमोर त्याने हे सगळं उघड केलं. कोण कसं आहे बघ, संग्रामदादा इथे ही अशी करते, ती म्हणते ती इथे अशी करते, म्हणजे हे सगळं आहे ना हे येणाऱ्या नवीन पाहुण्याला हे सगळं सांगत होते. पण एक पद्धत असते की नाही, आत्ताच बिग बॉसच्या घरामध्ये एक पाहुणा आलाय आणि आपले जे काही सगळे वाद आहेत ते इथे उकरून काढायचे. खरं तर मगाशी मी जे बोललो ना, कालपर्यंत गळ्यात गळे घालणारे हे आज एकमेकांचा गळा पकडायला लागला. आर्या आणि जान्हवीचं सांगायचं झालं ना तर ह्या दोघी कोणाच्याच होऊ शकत नाही ना, ती जानवी निकीची आणि टीम बी मधील कुठल्या सदस्याची होऊ शकत नाही, कारण तिचा तो स्वभाव आहे. आर्याबद्दल सांगायचं झालं तर काल हसता हसता का होईना, आता ते खरं आहे की माहीत नाही, जानवी सांगत होती की हिने आज आंघोळ केली एवढे दिवस, तर हे आता खरं आहे कुठे आहे माहिती नाही, पण थोडीशी काय त्याला आपण म्हणूया, आर्या स्वच्छतेच्या बाबतीत थोडीशी ढिले आहे असं सांगायला काही हरकत नाही. आता हा वाद नेमका कुठल्या कारणावर झाला हे पाहावं लागेल, पण माझं असं मत आहे की पाहुणा आलाय बिग बॉसच्या घरामध्ये, पाहुणा म्हणजे कंटेस्टंट आहे पण तो नवीन आलाय, तर हे सगळे वाद आहेत ना तुम्ही लगेच चव्हाट्यावरती आणू नका. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, जानवी आणि आर्या ह्या जरी एकमेकांच्या कितीही चांगल्या मैत्रिणी झाल्या तरी त्या एकमेकाच्या कधीच होऊ शकत नाही, कारण त्यांचे स्वभाव.
तर या दोघींच्या भांडणामध्ये तुमचा कोणाला सपोर्ट आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.